महानगर अमरावती के टोपेनगर विभाग में सरदार भगत सिंह के भाई के हाथों एक शिलालेख प्रस्तुत करते हुए बगीचे का निर्माण किया गया था, लेकिन कालांतर में वह शिलालेख और बगीचा काल के गाल में समा गए। वहां पुनः शिलालेख स्थापित करने तथा बागीचे का पुनः निर्माण करने युवा कांग्रेस के कार्यकर्ताओं द्वारा मांग की गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
मी वैभव देशमुख, अमरावती विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष. आज इथे आमचे सगळे युवक काँग्रेसचे पदाधिकारी भगतसिंगांना अभिवादन करण्यासाठी जमा झाले आहेत भगतसिंगांच्या जयंतीनिमित्त. तसेच इथून आता आम्ही महापालिका आयुक्तांना एक निवेदन देणार आहे की टोपेनगरला एक मैदान आहे ज्याचं शिलान्यास भगतसिंगांच्या भावांच्या हस्ते कुलबीर सिंग यांच्या हस्ते झाला होता. मात्र तिथे आता त्या कार्यक्रमाचं काही अस्तित्व उरलेलं नाही. तर तिथे सदर एक त्या कार्यक्रमाची कोनशिला जो कार्यक्रम ऐतिहासिक झालेला होता तिथे लावण्यात यावी व त्या तिथे गेटला भगतसिंगांचं नाव त्या कमानीला देण्यात यावं अशी आमची मागणी आहे, जेणेकरून नवीन हा नवीन पिढीला हा जुना इतिहास माहीत पडेल शहराचा.
त्या परिसरामध्ये बहुतांश हा आदिवासी समाज त्या भागात राहतो. त्यांनी ज्या काळामध्ये भगतसिंगच्या भावांनी तिथे शिलान्यास तिथे लावण्यात आले होते, त्यावेळी आदिवासी बांधवांनी तिथे मोठ्या प्रमाणात तिथे त्यांच्याशी जुळलेले होते. भगतसिंगासोबत खऱ्या अर्थाने मागासवर्गीयातले युवक आहेत तिथे.
ते सगळे स्थानिक युवक सोबत आहे.
मी टोपेनगरमधला एक रहिवासी असून तिथे राजमाता नगरातली काही जनतेची मागणी आमच्या स्थानिक नेते सुनीलभाऊ देशमुखापर्यंत पोहोचले आणि त्याची कल्पना आमच्या विधानसभा अध्यक्ष वैभव देशमुख यांनी आज तो पुढाकार घेतला जयंतीच्या निमित्त. आज आमची महानगरपालिकेला एवढीच विनंती आहे की येत्या आठ दिवसाच्या आतमध्ये या संपूर्ण विषयाला तुम्ही वाचा फोडावी आणि आम्हाला न्याय देण्यात यावी अशी आमची नम्र विनंती आहे.